नमस्कार मित्रांनो, आपली जी पी डी सी सी बँकची एक्झाम झालेली आहे त्याची ॲन्सर की आलेली आहे सेकंड शिफ्टची. ठीक आहे, तर याच्यामध्ये प्रश्न आणि ॲन्सर दिले ते मी सरसकट वाचतोय. ठीक आहे, आणि मला किती ॲक्युरेट आले आणि कट ऑफ किती असेल आणि तुम्ही तुमची ॲन्सर की केव्हा आणि कुठे डाउनलोड करू शकता हे मी नंतर सांगणार आहे. ठीक आहे, तर अगोदर क्वेश्चन बघून घेऊया. अडोतीसवे राष्ट्रीय खेळ दोन हजार पंचवीस कोणत्या राज्यात आयोजित करण्यात आले आहे? उत्तर आहे उत्तराखंड. हे जे कंपनी आहे त्यांच्याकडून त्यांचे ॲन्सर आहेत. ठीक आहे, तर ॲक्युरेट ॲन्सर कोणता आहे? उत्तराखंड. भारतातील पहिली प्रादेशिक ग्रामीण बँक कोणती आहे? तर प्रथमा ग्रामीण बँक, चार नंबर ऑप्शन. सेकंड आहे, महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणते stadium Cricket Club of India म्हणजे सी सी आयच्या मालकीचे आहे? तर ॲन्सर आहे मित्रांनो दोन नंबरचं ब्रोबोर्न स्टेडियम. ठीक आहे, नेक्स्ट बघूया, खालीलपैकी कोणते रिटेल बँकिंग उत्पादन आहे? ॲन्सर आहे शैक्षणिक कर्ज. दिवाळखोरीच्या बाबतीत कंपनी तात्पुरती चालवण्यासाठी काय तयार करते? ॲन्सर आहे दोन नंबर, कमिटी ऑफ क्रेडिटर्स. ठीक आहे, महाराष्ट्राचे अंदाजे डॅश डॅश पर्सेंट सागरी मत्स्य व्यवसायाचा मोठा वाटा आहे. किती? ब्याऐंशी पर्सेंट आहे. ठीक आहे, आणि तुमच्या शिफ्टला याच्यातून किती क्वेश्चन आले ते कमेंट करून सांगा मित्रांनो, आणि तुम तुम्ही कोणत्या क्वेश्चनला काय आन्सर केले ते पण सांगा. ठीक आहे, समोर आहे इंग्रजी नसलेला शब्द ओळखा. आता इथे एक्सप्लेनेशन देतोय मी. मोटार मोटारसायकल असं बाईक, मोटरसायकलला कोणता आहे? बाईक हा शब्द इंग्लिशमध्ये आहे. स्टेशनला आपण स्टेशनच हा खुद इंग्रजी शब्द आहे. नंबर पण इंग्रजी शब्द आहे. साहेब, साहेबला कोणता शब्द आहे इंग्लिशमध्ये? I think boss असेल. ठीक आहे, बॉस किंवा इतर काही, पण साहेब हा मराठी शब्द आहे. ठीक आहे, तर समोर बघूया, सहकारी संस्थासाठी कोणते तत्व मूलभूत आहे? तुम्ही जर स्टडी केलं असेल तर तुम्हाला समजलं असेल की मूलभूत तत्व म्हणजे लोकशाही आहे. ठीक आहे ना, असं पण कॉमन सेन्स यूज करून तुम्ही आन्सर देऊ देऊ शकता. भारतातील दारिद्र्य रेषेखालील लोकांची संख्या मोजण्यासाठी खालीलपैकी कोणती संस्था नोडल एजन्सी म्हणून ओळखली जाते?
ॲन्सर आहे मित्रांनो नि नीती आयोग दोन नंबरचं, पण माझ्याकडून N S N S S O हे झालं होतं, कारण की आकडेवारी ती गोळा करते ना, तर त्याच्यामुळं मी कन्फ्युजन होऊन ते ॲन्सर दिले. पण ॲन्सर नीती आयोग आहे. नीती आयोगाची स्थापना केव्हा झाली आहे? दोन हजार पंधरा सोळा केव्हा झाली? ॲन्सर करून सांगा, मी तुम्हाला विचारतोय, ठीक आहे. नाहीतर तुम्ही कमेंट करता की ॲन्सर व्यवस्थित बरोबर नाही सांगत म्हणून. मनी लॉन्ड्रिंगचा पहिला टप्पा कोणता आहे? ॲन्सर आहे प्लेसमेंट, ठीक आहे, दोन नंबर. आणि हे मॅथ्सचं क्वेश्चन आहे मित्रांनो, याला स्किप करूया आपण. आणि इथे थोडं म्हणजे मराठीतलं हे दिलं आहे आणि त्याचं हे ओळख ओळखायचं. अमरत्वाची फुले वेचुनी गुंफूया मला नको खिन्नता. तर याचं अर्थ, योग्य अर्थ निवडायला सांगायचं आहे. नको दीनता नंतर आहे, ठीक आहे. तर याचा ॲन्सर आहे मित्रांनो अ क ड, ठीक आहे. एकट्या डॅश डॅश राज्यात सर्वाधिक सिंचन टाक्या आहेत. तर सिंचन म्हणल्यावरती दोनमध्ये कन्फ्युजन होऊ शकतो, एक तर तमिळनाडू नाहीतर महाराष्ट्र. तर ठीक आहे, महाराष्ट्रामध्ये जे पठारावर आहे, पठारी भागावरती जास्त शेती केली जाते. इकडे आपल्या संभाजीनगर डिस्ट्रिक्टकडे इकडे जास्त शेती केली जाते. तर तिकडे पावसाचं प्रमाण कमी आहे विदर्भा विदर्भाच्या पूर्व पश्चिम भागात आणि इकडे पूर्व भागात समजा. तर तिथे असं कॉमन यूज करून तुम्ही ॲन्सर देऊ शकता. महाराष्ट्र ॲन्सर आहे. खालीलपैकी प्रश्नातील गटात न बसणारा निवडा, संख्या निवडा. तर ॲन्सर आहे अठ्ठेचाळीस. आर टी जी एसद्वारे हस्तांतरित करता येणारी किमान रक्कम किती आहे? दोन लाख रुपये, ठीक आहे. तुम्ही स्टडी केलं असेल व्यवस्थित तर तुम्हाला माहिती असेल. सव्वीस जानेवारी एकोणीसशे शहाण्णव ते पंधरा मे एकोणीसशे शहाण्णवपर्यंत किती दिवस असतील? तर हे व्यवस्थित एकाखाली एक लिहिलं ना तुम्हाला ॲन्सर आलं असेल एकशे अकरा. महाराष्ट्रात तीन मेगा फूड पार्क आहेत, त्यापैकी एक हा ॲन्सर तर कोणालाच आलं नसेल मित्रांनो, खरं सांगतोय मी. तर <clears throat> अंदाजे तुका आला असेल तर माहिती नाही आहे. औरंगाबाद, ठीक आहे, संभाजीनगर. आता यांना संभाजीनगर नाव माहिती आहे की नाही की त्यांना सांगावं लागेल की औरंगाबादचं नाव संभाजीनगर झालं आहे म्हणून. आता त्यांना कॉ खरंच कॉल करून सांगा त्यांना तुम्ही, ठीक आहे. समोर बघू नेक्स्ट. बँकिंगमध्ये बिझनेस करस्पॉन्ड म्हणजे बी सी म्हणजे काय आहे? आता हा पण क्वेश्चन सोपा होता मित्रांनो, तुम्ही जर स्टडी व्यवस्थित डिटेल्समध्ये केलं असेल तर तुम्हाला जमलं असेल. दुर्गम भा दुर्गम ठिकाणी बँकिंग सेवा प्रदान करणारा एजंट हा ॲन्सर आहे.
नारळी पौर्णिमा ही महाराष्ट्रातील मान्सून ऋतूचा डॅश काळ आहे. शेवटचा ॲन्सर आहे इथे. माझा हा चुकलेला आहे मित्रांनो. तुमचं राईट आला असेल तर कमेंट करून सांगा तुम्हाला जर हा क्वेश्चन आले. आणि एक सांगायचं की मी मी पण एक्झाम दिलं होतं, नव्वद मार्काचं होतं आणि सिलेबसनुसार आलं नव्हतं संपूर्ण. मी व्हिडिओ पण बनवला होता याच्यावरनं. तर मी ॲक्युरेट म्हणजे मी चेक केलं स्वतः आणि माझे ॲक्युरेट किती पन्नास क्वेश्चन बरोबर येतात. ॲक्युरेट म्हणजे डायरेक्ट ॲन्सर हाच आहे असं, तर डायरेक्ट म्हणजे पन्नास बरोबर येत आहे. तुमचे किती बरोबर येत आहे आणि ॲन्सर की कशी चेक करायची मी तुम्हाला सांगतो नंतर, ठीक आहे, समोर. तर तुमचे किती बरोबर आले मित्रांनो ते मला सांगा, कारण की आपण एक्झॅक्ट म्हणजे कितीवर समजा कट ऑफ लागू शकतो याचा अंदाज आपल्याला समजेल. ठीक आहे, तर आता समोर बघूया. संरक्षण संरक्षण मंत्रालयाने कोणते वर्ष सुधारणा वर्ष म्हणून जाहीर केले आहे? तर ॲन्सर आहे दोन हजार पंचवीस. आणि मॅ याचं रिजनिंगचं क्वेश्चन आहे मित्रांनो, खूप सोपं होतं. याचा ॲन्सर येईल तेरा. ठीक आहे. खालीलपैकी कोणते शब्द एकवचनी आहे? तर इथे ज्यांचं थोडं मराठी चांगलं असेल व्याकरण त्यांना ॲन्सर आला असेल. तर घोडा घोडे हा अनेकवचनी आहे, पान पाने अनेकवचनी आहे, झाड झाडे अनेकवचनी आहे, खेडे खेडे हे दोन्ही वचनात एकच असते, खेडेच असते. ठीक आहे, तर खेडे ॲन्सर आहे. हे बघा last, power point power point presentation graphics वापरणे सोपे असून ह्याचा वापर एखाद्या विषयावरील प्रभावी सादरीकरणासाठी केला जातो. बरोबर आहे. ठीक आहे, ॲन्सर बरोबर आहे. भारताने एकशे छत्तीसवी ऑफशोअर सुरक्षा समन्वय समिती बैठक आयोजित केली. ही बैठक कोणत्या संघटनेने आयोजित केली? <clears throat> Answer आहे भारतीय समुद्रकिनारे सुरक्षा रक्षक. आता हा ॲन्सर कोणाला जमला असेल तर ठीक आहे, हा ॲन्सर मला पण जमला नाही, मा मी ॲन्सर दिलेलं एक नंबरचं, पण राईट ॲन्सर आहे दोनचं. ठीक आहे. एका वाक्यात विजयी विजयी ऐवजी विजया हा शब्द घातल्यावर क्रियापद बदलते म्हणून तो वा तो दिलेल्या पर्यायातील कोणता पर्याय होईल? तर ॲन्सर आहे कर्तरी प्रयोग. ठीक आहे. आर बी आयचे मुख्यालय कुठे आहे? मुंबई. तर मुख्यालय विचारलं की मुंबई ॲक्युरेट म्हणजे शक्यतो जास्त मुख्यालय कुठे असतात? मुंबईमध्येच असतात. ठीक आहे. आणि दोन तीन बँकेचे मुख्यालय विचारले, समोर क्वेश्चन येईलच. ग्रामीण भागात सहकारी बँक प्रामुख्याने कोणत्या क्षेत्रात क्षेत्राला कर्ज देते? आता ग्रामीण बँक नावातच आहे मित्रांनो, तर कृषी क्षेत्र. ठीक आहे.
कॉलआउट्स हे डॅश डॅशचे प्रकार आहेत. आता याचा ॲन्सर आहे दोन नंबरचं आकार. ठीक आहे, नेक्स्ट बघूया. कृषी पर्यटनाच्या समस्ये समस्या खालील प्रकारे प्रमाणे आहे. लहान शेतकऱ्याकडे संवाद कौशल्य, उद्योजकीय दृष्टिकोन नसतो. ठीक आहे, आणि मूलभूत कृषी पर्यटन पायाभूत सुविधा निर्माण करण्यासाठी संसाधनाचा अभाव. आणि सी आहे अशा प्र उपक्रमाबाबत शेतकऱ्यांचे अज्ञान. तर याच्यातील कृषी पर्यटनाच्या समस्याबद्दल कोणते बरोबर आहे ते निवडायचं. तर ॲन्सर आहे ए बी सी, तिन्ही बरोबर आहे. हे बघा. ठीक आहे, नेक्स्ट बघूया. छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजनेअंतर्गत प्रत्येक शेतकऱ्याला डॅश डॅश लाख रुपयाची कर्जमाफी देण्याचा राज्य सरकारचा मानस आहे. वन पॉईंट फाईव्ह ॲन्सर आहे तीन नंबरचं. आता कर्जमाफी तर कॉमन सेन्स आहे मित्रांनो, झिरो पॉईंट फाईव्ह तर इतकं कमी करू शकत नाही आणि three point five two point five इतकं जास्त कमी करू शकत नाही. वन पॉईंट फाईव्ह असं कॉमन सेन्स यूज करून तुम्ही ॲन्सर देऊ शकता. कवितेत अक्षर मोजताना ज्या अक्षरावर थांबले जाते त्याला काय म्हणतात? आता ज्यांची मराठी ग्रॅमर असेल चांगलं त्यांचं आलं असेल, यती असे म्हणतात. ए टी एम म्हणजे आता किती वेळेस रिपीट क्वेश्चन झाला आहे, ॲटोमॅटिक टेलर मशीन तीन नंबर ॲन्सर आहे. शब्दकोश हा डिक्शनरी असं हे तर आलंच असेल सगळ्यांना. ठीक आहे, खालीलपैकी कोणते N B F C, N B F C म्हणजे नॉन बँकिंग फायनान्स कंपनी. याचं व्हिडिओमध्ये शिकवताना मी सांगितले, क्वेश्चन पण घेतले होते मित्रांनो, ज्यांनी व्यवस्थित व्हिडिओ बघितलं असेल आपलं त्यांना हा ॲन्सर जमला असेल एन बी एफ सी म्हणजे काय. तर तर याच्यातून बँका कोणत्या आहे, R B I R B I S B I आणि I R D I ही जे का मतलब उद्योग प्रगतशील नाही आहे म्हणजे त्या लॉसमध्ये आहे त्यांना वित्तपुरवठा करते I R D A I. ठीक आहे, आणि H D F C L T D he N B F C आहे. एक ते वीस, एक ते दोनशे दरम्यान किती संख्या आहेत ज्यांना तीनने भाग जाणतो? ठीक आहे, याचा आन्सर किती आहे? चार. सत्तावन्न. लोकसभेची निवडणूक लढवण्यासाठी वयाची किती किमान पात्रता आहे, म्हणजे वय किती लागते लोकसभा? पंचवीस वर्ष. आणि राज्यसभाला किती आहे? तीस वर्ष. खालीलपैकी महाराष्ट्रातील दुसरे महत्त्वाचे कडधान्य. आता हा बघा इथे एक गंमत आहे मित्रांनो, ॲन्सर काढण्याची खूपच सोपी ट्रिक आहे. आता इथे काय विचारले व्यवस्थित बघा, कडधान्य. तर कडधान्यामध्ये कापूस आणि ज्वारी येते का?
कडधान्य म्हणजे काय? कापूस कापूस आणि ज्वारी येऊच शकत नाही. आणि सूर्यफूल हा काय आहे? तेलबी आहे. हा तेलबी आहे, जसे की तिल आहे, तीळ आहे, तिल आहे, सूर्यफूल आहे आणि चणे हा कडधान्य आहे मित्रांनो. ना असं पण डायरेक्ट ॲन्सर आलं असेल तुम्हाला. ठीक आहे, तुम्ही काय ॲन्सर केले कमेंट करून सांगा. ठीक आहे. प्रादेशिक सहकारी संस्था सामान्यतः खालीलप्रमाणे कार्य करते. कृषी उत्पादक आर्थिक सेवेचे, आपण डायरेक्ट ॲन्सर घेऊया याचं. तीन नंबरचा ॲन्सर ॲन्सर आहे आर्थिक सेवांचे घाऊक विक्रेते. ठीक आहे. पत्राची सुरुवात करताना आपण प्रिय, आदरणीय, माननीय अशा शब्दांना का करतो? कारण की ज्या व्यक्तीला आपण पत्र लिहिले आहे ती व आपल्यातील संबंध समजतात. हा ॲक्युरेट ॲन्सर आहे आणि कॉमन सेन्स आहे मित्रांनो. याच्यात पण एवढं काही म्हणजे रॉकेट सायन्स नाही आहे. तुम्ही सोडलं असेल I think. डॅशमध्ये मज मजकूर किंवा बाबी यांना दिलेले विशेष दृश्यमान ध्वनी इफेक्ट्स यांचा समावेश असतो. ॲनिमेशन. आता इथे दृश्यमान ध्वनी इफेक्ट्स याच्या ॲनिमेशनमध्येच असते ना. Credit card networks. आता हा पण ॲन्सर बऱ्याच लोकांचा चुकलं असेल. ॲक्युरेट ॲन्सर आहे दोन नंबर, एकशे वीस कॅलेंडर डेज. तिसऱ्या अँग्लो मराठा युद्धानंतर पेशव्यांचे उर्वरित प्रदेश कोणत्या ब्रिटिश प्रेसिडेन्सीमध्ये समाविष्ट करण्यात आले? तर ॲन्सर आहे मुंबई अध्यक्षपद. सात क्रमवार विषम संख्येची सरासरी तेवीस आहे, त्यापैकी सर्वात मोठी संख्या कोणती? हा पण ॲन्सर सोपा होता मित्रांनो, खूप जणांना ॲन्सर जमलं असेल. ॲन्सर आहे चार त्याचं. उन्हाळ्याच्या महिन्यात पेन्स नदी पेन्स नदी तिच्या पात्रात पाण्याचे साठे वाहते, ज्यांना स्थानिक भाषेत डॅश डॅश अते असे म्हणतात. ऑप्शन एक डोह. डॅश डॅशचा वापर कॉम्प्युटरवर स्लाइड शोज तयार करण्यासाठी होतो. तर ॲन्सर आहे मित्रांनो तीन नंबर याचं याचं प्रेझेंटेशन ग्राफिक्स. ठीक आहे. खालीलपैकी कोण कोणते बँकमध्ये twenty four by seven real time money transfer करण्यासाठी वापरले जाते? आता हा क्वेश्चन खरंच मित्रांनो मी किती वेळेस सोडवलं आहे आणि मला माहिती पण आन्सर होतं, पण तिथे एक्झाम सोडवताना काय माहिती कन्फ्यूज झालो आणि आर टी जी एस करून आलो आहे आणि ॲन्सर आहे I am P S. ठीक आहे मित्रांनो, माझा हात चुकलेला आहे आणि एकदम सोपा क्वेश्चन चुकलेला आहे माझं. होतं असं एखाद्या वेळेस, म्हणजे एक्झाम सोडवताना या मतलब सिली मिस्टेक होत असतात मित्रांनो. ठीक आहे.
पॅक्सचे मुख्य उद्दिष्ट काय आहेत? शेअर बाजार गुंतवणूक हा आहे. एक मिनिट, मला व्यवस्थित ॲन्सर बघू द्या. नाही, चार नंबर आहे. शेतकऱ्यांना अल्पकालीन मध्यकालीन कर्ज उपलब्ध करून देणे हा आहे. ठीक आहे. खालीलपैकी कोणती बँक भारतातील विशेषीकृत बँक नाही आहे? S B I. ठीक आहे. तर मी या क्वेश्चनमध्ये कन्फ्युजन आहे मित्रांनो. मला मला <clears throat> जी सिडबी बँक आहे ती वाटते, पण ॲक्युरेट सांगता येणार नाही आहे. तुम्ही कमेंट करून सांगा हा ॲन्सर बरोबर आहे का. त्यांच्याकडून एस बी आय दिलेला आहे. तर नेक्स्ट क्वेश्चन आहे, ही लयबद्ध मांडणी आहे. याचं पण खूप सोपं आहे मित्रांनो, सोडवलं असेल I think तुम्ही. ॲन्सर आहे सात एक झिरो एक. ठीक आहे. आर बी आय कायद्याच्या कलम बेचाळीसनुसार कोणत्या बँकांना C C C R R cash reserve ratio राखणे बंधनकारक आहे? शेड्यूल्ड बँक. ठीक आहे. पश्चिम घाटात हलकी लॅटराईट आणि लालसर तपकिरी मृदा आहे जी डॅशसाठी योग्य आहे. ऑप्शन नंबर दोन, चहा बागसाठी. ठीक आहे, दोनच आहे ना ॲन्सर? नाही, इथे द्राक्षे फळे दिले, सॉरी मित्रांनो, द्राक्षे फळे आहे ॲन्सर आहे. महा दोन हजार पंचवीसच्या वित्तीय आरोग्य निर्देशांक अहवालात अठरा प्रमुख राज्यांचा राज्यांच्या वित्तीय आरोग्याचे विश्लेषण करण्यात आले. या विश्लेषणात कोणत्या विशिष्ट आर्थिक वर्षाचा समावेश होता? दोन हजार बावीस तेवीस. ठीक आहे. ग्रामीण ग्राहकांना बँकिंग सेवा सुलभ करण्यासाठी महाराष्ट्र राज्य सहकारी बँकेने सुरू केलेल्या मोबाईल ॲप्लिकेशनचे नाव काय आहे? ॲन्सर आहे दोन, शिखर ॲप. महाराष्ट्रातील मच्छीमार लोकांचे लोकप्रिय लोकनृत्य गीत कोणते आहे? कोळी. ठीक आहे, त्यांना कोळीच म्हणतात, तर ऑब्व्हियसली आलं असेल. महाराष्ट्रात उद्योगात योगदान देणारी डॅश डॅश नोंदणीकृत फूड प्रोसेसिंग युनिट्स आहेत सत्तावीसशे अठ्ठावीस. ठीक आहे. भारतात सरकारने दोन हजार चोवीसमध्ये सूक्ष्म लघु मध्यम उद्योगासाठी म्हणजे एम एस एम ई सुधारित वर्गीकरण निकष खालील काळापासून प्रभावी होतील. एक एप्रिल दोन हजार पंचवीस. दोन नंबरचं जागतिक व्यापार संघटनेत म्हणजे W World Trade Organization W T O सात ऑक्टोंबर दोन हजार चोवीस रोजी कोणत्या देशाने जागतिक कापूस दिनाची सुरुवात केली? तर भरपूर लोकांनी चार नंबरचा ॲन्सर दिलं असेल. इथे भारतामध्ये कापसाचं उत्पादन होते चीन, तर ॲन्सर आहे एक नंबरचं.
दिवाळखोरी म्हणजे काय? आता ते ऑप्शन नंबर दोन ॲन्सर असेल याचं, देय झाल्यावर कर्ज फेडण्याची असमर्थता. ठीक आहे. महाराष्ट्रातील कोणत्या प्रदेशात पी एम मित्र कर्ज पार्क पार्कची उभारणी करण्यात आली आहे? ॲन्सर आहे चार, अमरावती. डॅश डॅश हे प्रत्यक्ष स्लाइड शो सादरीकरण करणाप्रमाणे संपूर्ण कॉम्प्युटर स्क्रीन व्यापते. स्लाइड शो, ठीक आहे, एक नंबर. कोकणात डॅश डॅश आंब्याखालील क्षेत्र वाढण्याची क्षमता आहे. हापूस आंबे. महाराष्ट्र स्टेट कोऑपरेटिव्ह बँक मुख्यालय कुठे आहे? मुंबई. मी सांगितलं ना, मुं शक्यतो मुंबईमध्ये हे आहे मुख्यालय म्हणून अगोदर सांगितलेलं मी क्वेश्चनमध्ये. खालीलपैकी कोणत्या महा ग्रामीण बँक सहकारी बँकेचा प्रकार नाही? तर इथे हा क्वेश्चन ना मित्रांनो खूप सोपा होता, माहिती नाही मी तुम्हाला आलं असेल किंवा नाही आलं असेल. आता स्टेट कोऑपरेटिव्ह बँक म्हणजे स्टेट लेवलची. आता आपल्या सहकारी बँक किती लेवलला आहे? एक डिस्ट्रिक्ट लेवलला आणि एक प्रायमरी बँक, प्राथमिक बँक. तर हे स्टेट लेवलला एक आली, रिजनल ही तर येत नाही, ही डिस्ट्रिक्ट हे बघ ही बँक आली आणि ही प्रायमरी, आणि R R B regional rural bank सहकारी ग्रामीण सहकारी बँकेचा प्रकार नाही. तर ऑप्शन दोन हा ॲन्सर असेल. ठीक आहे. एका स्त्रीच्या वडिलाची मुलगी. ॲन्सर मित्रांनो खूप सोपं आहे सोडवण्यासारखं. ॲन्सर असेल याचं मावशी. ठीक आहे. इन्सर्ट टॅबमध्ये काही मूलभूत गोष्टीच्या संचाचा समावेश असतो ज्यामध्ये तुम्ही स्लाइड शो इन्सर्ट करू शकता. ॲन्सर आहे बरोबर. डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये अन्नचक्र सुरू करणारे केंद्रीय अन्न आणि ग्राहक व्यवहार मंत्री कोण आहेत? प्रल्हाद जोशी. ठीक आहे. श्रीहरिकोटा येथे थर्ड लॉन्च लॉन्च पॅड स्थापन करण्याचे प्राथमिक उद्दिष्ट काय आहे? ऑप्शन नंबर चार, भविष्यातील अंतराळ मोहिमेसाठी प्रश प्रक्षेपण क्षमता वाढवण्यासाठी. ठीक आहे. नेक्स्ट क्वेश्चन, डॅश डॅश हे फोटो अल्बम्स, छायांत्रित संग्रह आणि प्रश्नमंजुषा कार्यक्रम यासारख्या नेहमीच्या उद्देशासाठी तयार केलेले पूर्वरेखांकित उदा नाही सादरीकरण असते. टेम्पलेट. ठीक आहे, चार नंबर. भारतातील बँकाचा विमा कोण घेतो? D C D I C G C. I hope आलं असेल, मी शिकवलं होतं. जातीचे उच्चाटन हे पुस्तक भारतातील सामाजिक राजकीय असमानतेवर चर्चा करणारे एक महत्त्वपूर्ण काम आहे. त्याचे लेखक कोण आहे? तर बी आर आंबेडकर.
आता याचं सोडवण्याचं म सगळे क्वेश्चन माहीतच असायला पाहिजे असं नाही आहे मित्रांनो, कॉमन सेन्सने पण सोडवण्याचा प्रयत्न करा. जातीचा निवाडा तुम्हाला माहिती असेल किंवा आंबेडकर नाही, असं कॉमन क्वेश्चन येऊ शकतं, म्हणजे ॲन्सर निघू शकतं. लघु वित्त बँका आणि पेमेंट बँकाच्या बाबतीत एफ डी आयची मर्यादा किती आहे? चौऱ्याहत्तर पर्सेंट, ऑप्शन क्रमांक एक. लेक्चरमध्ये शिकवलेलं आहे मित्रांनो हे. खालीलपैकी कोणती गाव पातळीवरील प्राथमिक पतसंस्था असते? पॅक्स, प्राथमिक बँक. कर्कवृत्त भारतातील एकूण किती राज्यातून जाते? आठ राज्यातून, माहितीच असेल मित्रांनो. भारतातील शेअर बाजाराचे नियमन सेबी, चार नंबर. वारा वादळ हे खूप जणांचं चुकलं असेल मित्रांनो, चार नंबर आहे ॲन्सर. खालील लयबद्ध मांड मांडणीतील गाळलेले अक्षरे शोधा. <clears throat> मला सर्दी झालेली आहे मित्रांनो, त्याच्यामुळे थोडा प्रॉब्लेम येते, समजून घ्या. याचं ॲन्सर आहे एक नंबर. हे लयबद्ध मालिका खूप सोपं असतं हे, ठीक आहे. युरोपामधील स्थानिक, प्रादेशिक आणि केंद्रीय सहकारी बँकेमधील सहकार्याचे कोणते मॉडेल स्पष्ट करते? तर याच्यामध्ये स्थानिक, प्रादेशिक आणि केंद्रीय तीन लेवलची आहे. जसे की आपली ग्रामीण सहकारी बँक त्रिस्तरीय आहे, तसंच हा त्रिस्तरीय आहे. तर ऑप्शन क्रमांक तीन ॲन्सर आहे. भारत मोबिलिटी ग्लोबल एक्सपो दोन हजार पंचवीस हे मोबिलिटी क्षेत्रातील प्रगती दर्शवण्यासाठी नियोजन आहे नियोजित आहे. हा कार्यक्रम भारतातील कोणत्या प्रदेशात होणार आहे? दिल्ली. वीसव्या पशुधन गणनेनुसार भारतातील दूध उत्पादनात महाराष्ट्राचा कितवा क्रमांक आहे? सातवा. आता दहाच क्वेश्चन राहिलेले आहे मित्रांनो, आणि तुमची ॲन्सर की आली की नाही आली, कसं चेक करायचं, कसं डाउनलोड करायचं मी सांगतोच लास्टला. के वाय सीवरील आर बी आयच्या मास्टर डायरेक्टरीजनुसार उच्च जोखीम असलेली ग्राहक खात्यामध्ये के वाय सी कागदपत्रे अपडेट करण्यासाठी किमान कालावधी किती असतो? दोन वर्ष. भारतातील सहकारी संस्था स्थापन करण्यासाठी किमान किती सदस्यांची आवश्यकता आहे? दहा. प्रधानमंत्री जनधन योजना P M J D Y अंतर्गत मूलभूत बचत खाते उघडण्यासाठी किमान किती शिल्लक पाहिजे? शून्य, झिरो अकाउंट आहेत मित्रांनो तो, ठीक आहे. खालीलपैकी अंक वेगळा कोणता आहे? सोपा क्वेश्चन होता, तीन नंबर.
पुढील शब्दातील पुल्लिंग शब्द ओळखा. आता वाडा, वाडे, तर वाडाच हा पहिला ॲन्सर आहे. खालीलपैकी प्र वाक्यप्रचार आणि त्याच्या अर्थाची जोडी कोणती जोडी बरोबर आहे ते ओळखा. आता हुरूप येणे, उत्साह येणे, ठीक आहे, हा ॲन्सर असेल तीन नंबरचं. भारतातील मनी लॉन्ड्रिंगसह दहशतवादी वित्तपुरवठा रोखण्यासाठी कोणता कायदा वापरला गेला? Prevention prevention of money laundering. Slide शोमध्ये header नसतो. आता बरोबर आहे ॲन्सर. डॅश डॅश हे वापरण्यायोग्य चित्राचा संदर्भ आहे. Clip clip art. Dash dash सध्या वापरात असलेला दस्तऐवज किंवा असलेले डॉक्युमेंट दुसरा एखादा दस्तऐवज किंवा दुसरे एखादे डॉक्युमेंट यामधील एखादी गोष्ट किंवा वेबसाईट यांच्याशी असलेली जोडणी म्हणजे हायपरलिंक होय. एक नंबर. ग्रीनफील्ड विकासाच्या विरोधात ब्राऊनफील्ड पायाभूत सुविधा विकास म्हणजे काय? आता ग्रीनफील्ड म्हणजे पर्यावरणविषयक आहे मित्रांनो, तर एवढं तर I hope तुम्हाला समजलं असेल. तर पर्यावरण यावरती दोन नंबरचं ऑप्शन आलं असतं तुमचं, ठीक आहे. ॲन्सर आहे पर्यावरणीय शाश्वतेवर केंद्रीय केंद्रित प्रकल्प, ठीक आहे. तर आता तुम्हाला तुमची माहिती नाही मला आली की नाही, पण तुम्ही कसं चेक करू शकता. आता जिथे तुम्ही काय तुमचं हॉल तिकीट जिथून डाउनलोड केलं आहे, लॉग इन करायचं, ठीक आहे, लॉग इन करायचं मित्रांनो, आणि डॅशबोर्डमध्ये तुम्हाला तुमची ॲन्सर की दिसेल, ठीक आहे. आता तिथे दोन ऑप्शन आहे, तुमची ॲन्सर की अगोदर चेक करा आणि ज्या क्वेश्चन तुम्हाला तुम्हाला बरोबर वाटत नाही आहे, चुकीचं आहे म्हणून वाटते क्वेश्चन बरं का, तर त्याची तुम्ही क्वेरीज तिथे लॉग इनमध्ये साईटला ऑप्शन आहे तिथे त्यांना सेंड करू शकता. हे ठीक आहे. I hope तुम्हाला समजलं असेल. धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.